त्यांच्यासमोर सर्वच.
सुटला सुटला या मैदानाचा पहिला सेमी सुटला, एक बाद झाला. सुंदर अशी लढत चालू आहे. 7 गाड्या पाहत आहेत आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम पहिला फायनलचा मानकरी. नवीन चेहरा का पुन्हा त्याच तिकटीवर. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अलीकडं लखी आणि तेजा, पलीकडं वादळ आणि पिस्टन. सुंदर अशी लढत आणि या ठिकाणी निर्वाद असं वर्चस्व. दोन्ही निकाल घ्यायचे पंच फक्त. 1 नंबरला कोण उतरला आणि 2 नंबरला कोण उतरला. घ्या बाउन्सर सगळे मागे घ्या. बाउन्सर द्या कोपरे.
यांच्याकडून सुटला सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. पुन्हा एकदा दुसऱ्या सेमीत एक बाद झाला. कोण होतोय दुसऱ्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? नसीब नसीब की बात है, जो जीता वही सिकंदर है. नवीन चेहरा की जुना? लढत चालू आहे. 3 गाड्या पळतात, तिघांच्यात लढत आहे. पर्याय तिकडे 8 नंबर तासावरती सुंदर गाडी पळते आणि अलीकडे चिक्या आणि पक्षा. लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, डोळ्याचं पारणं फिटणारी. सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली.
सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. 6 गाड्या पळत आहेत आणि 6 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
एकट्यानं खिंड लढवली
आणि नवीन चेहरा मिळाला का?
बहुतेक नवीन चेहरा मिळाला. निकाल या ठिकाणी थर्ड अंपायर कडे पेंडिंग. निकालात कुणी इकडे
सुटला.
सेमी फायनल 4 सुटला.
कसे बिल्डिंग लावलेले नानाचं पण आहे. सुटला सेमी फायनल 5 सुटला.
अतिशय सुंदर.
ला मुरुम, 3ला बरमपूर, 4 ला सुटला सेमी फायनल, 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, एक गाडी बाद झाली, दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावरती, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान, या मैदानातील सेमी 6 पळतोय. कुणाच्या नशिबी गुलाल आहे सेमी 6 मध्ये 8 आणि तटीची लढत आहे. पड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज आहे, त्याच्या आड्याल इकडे गावठी पळतोय. दोघांच्या सुंदर अशी लढत आणि गणेश निर्वाद वर्चस्व.
कुणाल कुणाल कुठे असेल तर त्यांनी या ठिकाणी ड्रोन वाल्यांनी
सुटतोय. स्क्रीन बंद होती पुढची वरची. सुटला सेमी 7 सुटला. काय घडलं, काय घडलं, काय झालं? निकाल थर्ड अंपायरकडे गेला सेमी 7चा. आणि कुठे तिथं जाऊ नका कटपळकर, पुढे बघायला जाऊ नका.
सुटला
सेमी फायनल 8 सुटला. 8 मध्ये एक जण बाद झाला. 6 गाड्या पळतात, 6 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू झाला. सगळ्यांच्या नजरा सेमीकडे लागल्या. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला टाप टाकतोय का? परंतु काय होतोय? अतिशय सुंदर आणि लढत दिली आज सगळ्या सेमीमध्ये फायनल मध्ये.
हा कसा गेलाय बघा, दांड्या धरून गेला.
हो कॅमेरा घ्यावं, दांड्या धरून गेलाय गाडी कसा आहे
खरोखर प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवला. अँब्युलन्स 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास क्रमांक जी गाडी फायनल साठी पात्र झाली. गाड्या सुटल्या.
सेमी फायनल शेवटचा 9 सुटला आणि 9 मध्ये लढत चालवली. 8 गाड्या पळतात, 8 गाड्यांमध्ये लढत संग्राम चालू आहे. 8व्या 9व्या गुलालाचा मानकरी कोण आहे? फायनल साठी सुद्धा आणि क्वार्टर साठी सुद्धा बैल पळतात, ड्रायव्हर गाडी आणतोय. कशी बैल पळतात, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर लढत, काटाकीर.